वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्थेचा 57वा स्थापना दिवस समारंभ संपन्न. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. नवीन सहकारी धोरण निर्मितीमध्ये संस्थेची उत्तम भूमिका. सहकार मंत्री. सहकार चळवळ सशक्त बनवून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट. वैमिनिकॉम या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेचे उल्लेखनीय काम. उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. केंद्र शासनामार्फत आखण्यात आलेल्या नवीन सहकारी धोरणामध्ये सहकार चळवळ सशक्त बनवून तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. हे धोरण ठरवताना वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्थेने उत्तम भूमिका पार पाडली आहे, अशा शब्दात राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी संस्थेचा गौरव केला. वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकार व्यवस्थापन संस्थेच्या 57व्या स्थापना दिवस समारंभात ते बोलत होते. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ NDDB, अनेक मान्यवर उपस्थित होते. सहकारी संस्थांसाठी शिक्षण व प्रशिक्षणासाठी वैमनिकॉम या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेने उल्लेखनीय काम केले आहे, असं सांगून मंत्री श्री वळसे पाटील म्हणाले, कृषी बँकिंग क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय पातळीचे प्रशिक्षण केंद्र असलेली वैमिनिकॉम सारखी सहकार संस्था क्षेत्रासाठी दीपस्तंभासारखी काम करेल. ते पुढे म्हणाले की सहकार चळवळीने देशाच्या ग्रामीण भागात लोकांचं जीवनमान उंचवलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये या चळवळीचा देश पातळीवर सखोल आढावा घेण्यात आला. त्यानुसार नवीन सहकार धोरण निश्चितीसाठी केंद्र सरकारच्या पातळीवर गठीत समितीने सुचवल्याप्रमाणे नवीन सहकार धोरण 2023 ची अंमलबजावणी करायची आहे. नवीन सहकारी धोरणामध्ये सहकाराचा पाया असलेला आर्थिक विकास साध्य करणारी विविध मॉडेल विकसित करण्यासह अधिकाधिक भागभांडवल व संसाधने उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यशस्वी सहकारी संस्था व समित्यांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे, असंही श्री वळसे पाटील म्हणाले. डॉक्टर YS Patil यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. विविध अभ्यासक्रमात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. यावेळी संस्थेच्या सहकार संदर्भ कॉपरेटिव्ह पर्स्पेक्टिव्ह जर्नलचे प्रकाशनही उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले.